आपल्या या श्री शिवाजी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री कोरे सर, पर्यवेक्षक रायबान सर आणि श्री शिवाजी विद्यालय या महाविद्यालयामधील सर्व गुरुजनवर्ग आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कालची जी पहाट उगवली ते आमच्यासाठी, आमच्या सगळ्या कुटुंबासाठी अत्यंत आनंदाची अशी गोड बातमी देऊन गेली. म्हणजे खरं तर पहाटेच्या पक्ष्यांच्या किलबिलाटाच्या आवाजानं आम्हाला हलकीशी जाग आली आणि प्रफुल्ल वातावरण असताना एक आम्हाला फोन आला आमच्या वहिनींचा की अशी अशी आपली स्वरा राज्याच्या मेरिटमध्ये आठव्या क्रमांकावरच्या गुणवत्तेच्या ह्याच्यापर्यंत जाऊन पोचलेली आहे. आमच्या आनंदाला पारावार राहिला नाही. स्वरांजली त्यावेळेला झोपलेली होती, तिला जागी केली आणि ही बातमी दिली. तिने आनंदाने चार पाच उड्या मारल्या आणि अक्षरशः काल दिवसभर आमचं सगळं कुटुंब आणि आम्ही या आनंदात घालवला. आमच्या दिवसात काल इतका इतक्या भेटीगाठी झाल्या, इतक्या पालकांनी शिक्षकांनी आमच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केला, त्याच्यामुळं खूप आनंद वाटला. आणि या शिष्यवृत्ती परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं, ती स्वरांजली असेल, श्रावणी मिठेवाड असेल, हर्षदा जाधव असेल, या विद्यार्थ्यांनी जरूर त्यांना पालकांनी की त्यांना उच्च कोटीचं मार्गदर्शन करून आणि त्याच्यामुळं ते या यशापर्यंत जाऊन पोहोचू शकले. आता आपण ह्या सगळ्यांचं कौतुक करतो, या सगळ्यांचा आपण सन्मान करतो, पालकांचा देखील सन्मान करतो, ते निव्वळ याच गोष्टीसाठी की निव्वळ या विद्यार्थ्यांचं आपल्याला कौतुक करायचं नसतं, तर या विद्यार्थ्याच्या संगतीनं, या विद्यार्थ्याच्या सोबतीनं तुम्ही जे काही मुलं असतात त्यांना देखील प्रेरणा मिळावी आणि त्यांनी देखील ही यशाची वाट चालण्यासाठी आपली पावलं उचलावी आणि त्या वाटेवरती मार्गक्रमण करत राहावं, याच्यासाठी हे खरं तर कौतुकाचे असे कार्यक्रम घ्यायचे असतात आणि तशा प्रकारचा हा आता कार्यक्रम घेतलेला आहे. स्वरांजलीला मार्गदर्शन करणारे मिठेवाड सर असतील, बडगर सर असतील, यादव सर त्यांना पाचवीला अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं होतं. बेडकर सर यांच्या तर गणिताच्या विषयामध्ये तिला पैकीच्या पैकीच मार्क मिळाले. त्या सगळ्या शिक्षकांनी, कोरे सरांनी, पोपळे सरांनी, मोहिते सरांनी अत्यंत जिद्दीनं चिकाटीनं या सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि विद्यालयाची आणि विद्यार्थ्याची गुणवत्ता उंचावण्यासाठी मी सर्वतोपरीने प्रयत्न करेन. आम्हाला देखील अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टींचा. तुम्ही सगळे शिक्षक असेच चिकाटीनं प्रयत्न करीत राहा आणि यशाची पताका अशीच उंच उंच फडकत राहा, असं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद.